चलो उमरखेड आदिवासी आरक्षण बचाव भव्य एल्गार मोर्चा. नेतृत्व मान्य उत्तमराव इंगळे, माजी आमदार, मार्गदर्शक माधवराव सरकुंडे, साहित्यिक यवतमाळ, प्रेजक सकल आदिवासी कार्य निष्पादन समिती उमरखेड तथा महागाव एल्गार मोर्चा काढण्यात आला. आदिवासी समाज हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून उमरखेड येथे एल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे सरकारला व तहसीलदाराला निवेदन देण्यात आले. आदिवासी मूल निवासी गजराचा जल्लोष करत रॅली काढण्यात आली. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आदिवासी बचाव देश बचाव, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान अशा जोरदार गजरामध्ये सरकारला आश्वासन देत आहे.
बंजारा समाजातील लोकांनी सुद्धा त्या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचा समाज असं बंगाल गॅझेटनुसार, हैदराबाद गॅझेटनुसार ज्या आरक्षणाचा त्यांनी लढा लढला आणि मग आदिवासीच्या आरक्षणामध्ये सुद्धा बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण घेता येते का अशी कुठेतरी त्यांना एक नोंद सापडली आणि त्या नोंदीनुसार त्यांनी मोर्चे काढायला सुरुवात केली. पण मला सांगा, हैदराबाद गॅझेट ही एक ऐतिहासिक कागद आहे आणि तो ऐतिहासिक कागद म्हणजे पुरावा होत नाही. ऐतिहासिक कागद म्हणजे पुरावा होत नाही. आणि कलम 342 सांगतं की राष्ट्रपती एखाद्या राज्यातील जमातींना ST म्हणून घोषित करतात. राज्य सरकारने सांगितलं की लगेच ST लागू होत नाही. लक्षात घ्या, केंद्र सरकार आहे, संविधानिक हा अधिकार आहे, संसदेचा कायदा आवश्यक असतो. गॅझेट हा एक ऐतिहासिक कागद आहे आणि ऐतिहासिक कागद हा पुरावा होत नाही. लक्षात घ्या, ST आरक्षण हे कायदेशीर आहे आणि गॅझेट हा कायदेशीर पुरावा नाही. लक्षात घ्या, या आधारावर आरक्षण घेता येत नाही. आदिवासीच्या आरक्षणामध्ये कुणाला घुसखोरी करता येत नाही. पण आदिवासी समाजामध्ये वारंवार वारंवार ह्या घटना घडत आहेत. दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा हा एक षडयंत्र आहे आणि त्या पाठीमागे जर कोण असाल तर राजकीय पुढारी आहेत. लक्षात घ्या, मी जबाबदारीने बोलत आहे, कुणाचं नाव घेत नाही आहे, परंतु राजकीय पुढारी अशा प्रकारचे प्रश्न निर्माण करत आहेत. आणि मग या राजकीय विचारांच्या लढ्यामुळे आम्ही अनेक वेळा आमच्यामध्ये प्रश्न निर्माण होऊन आदिवासी समाज एक तीव्रतेकडे जात आहे. मग हे सगळं कुणाच्या तरी पाठिंब्याने होत आहे हे आमच्या लक्षात आलं. मग बंजारा हे भारतातील अनेक राज्यामध्ये आहेत, अनेक प्रवर्गामध्ये आहेत, OBC मध्ये आहेत, VJNT मध्ये आहेत, पण महाराष्ट्रामध्ये तर OBC मध्ये आहेत, खुल्या प्रवर्गात आहेत. मग आदिवासीचं कल्चर आणि बंजाराचं कल्चर तर वेगळं आहे, बरोबर आहे? कारण आदिवासीच्या पेहरावामध्ये कुठेही आरशे पिंग नाहीये, त्यांना नजर लागते म्हणून ते आरशे पिंग लावतात. लढणाऱ्या, या देशासाठी रक्त सांडणाऱ्या सर्व महापुरुषांना व सर्व क्रांतिकारकांना मी विनम्र अभिवादन करते. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी बलिदान दिलं या सर्व क्रांतिकारकांना मी विनम्र अभिवादन करते. तर आज या ठिकाणी उपस्थित अनेक गावखेड्यातून उपस्थित असलेले माझे आदिवासी बांधव, या सर्व आदिवासी बांधवांचं मी या ठिकाणी फार कौतुक करते आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला यांचं सुद्धा या ठिकाणी मी खूप कौतुक करते. आणि या मोर्चासाठी उपस्थित असलेल्या या प्रश्नाला घेऊन आम्ही या ठिकाणी का आलो, आमच्यामध्ये एवढा संताप का निर्माण झाला, उठसूट आमच्याकडे प्रश्नांची उलाढाल का होत आहे, तर याचा एक संदेश आम्हाला देण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. वारंवार आपण एकाच प्रश्नाला बळी पडत आहोत. उठसूट आरक्षण म्हणलं की आदिवासीचं आरक्षणच सर्वांना दिसत आहे, पण लक्षात ठेवा, आदिवासीचं आरक्षण.
दादा, आदिवासी बांधव 5 मिनिटं इथं खाली बसा दादा. विनंती आहे आपल्या सर्व आदिवासी बांधवांना, 5 मिनिटे इथे थांबा, बसा, विश्रांती घ्या 5 मिनिटासाठी. दादा ऑटो आले, दादा चालू करा ऑटो. ऑटो आले, चला दादा, ऑटो आले, ऑटो आले, चला.
संविधान बचाओ, संविधान बचाओ, जंगल जमीन. संविधान बचाओ, संविधान बचाओ. जंगल जमीन किसकी है? जंगल जमीन किसकी है? आदिवासी का नारा है, आदिवासी का नारा है. बिरसा मुंडा का, बिरसा मुंडा का. जंगल जमीन किसकी है? आदिवासी का नारा है, आदिवासी का नारा है.